जगताना असं जगा की जगल्यासारखं वाटलं पाहिजे, परंतु दुसऱ्यांसाठी जगताना आपलं रक्त थोडं आटलं पाहिजे. सर, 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 2 दिवसापासून ज्या पोटतिडकीने आपल्याला अध्यापन करतायत ना सर, तुमच्यासाठी खरंच माझ्याकडे शब्द नाही. म्हणून मी एक गोष्ट सांगेन सर, तुमचे म्हणजे शब्दामध्ये तर कौतुक होऊच शकत नाही. लफ्जों में क्या तारीफ करूं मैं आपकी, आप लफ्जों में का समा जाओगे. लफ्जों में क्या तारीफ करूं मैं आपकी, आप लफ्जों में क्या समा जाओगे. जब जब पूछेंगे लोग ज्ञान के बारे में, हमारी आंखों के सामने सिर्फ आप ही नजर आओ. लहानपणी आई म्हणते मुलांना, तुला काही कळत नाही. तरुणपणी बायको म्हणते नवऱ्याला, तुम्हाला काहीच कळत नाही. म्हातारपणी नातवंड म्हणतात बाबांना, तुम्हाला काहीच कळत नाही. मग कळण्याचं वय केव्हा असं तेच काही कळत नाही. तर एक मला छोटासा चान्स दिला म्हणून मित्र बघा, एक छोटीशी माझी कविता आहे, परंतु ती कविता सांगण्याच्या अगोदर आपण गुरुजनांचं आणि आज्ञांची, शिक्षकांची आज्ञा कधीच मोडायची नाही. आई वडिलांची आज्ञा आणि गुरुजनांची आज्ञा कधीच मोडू नये आणि दिखाव्यावर जाऊ नये. असा अधिकाऱ्यांना म्हणजे काही बारामाठावर झाला, दिखाव्यावर कधी जाऊ नका. जो अतिशय चांगला म्हणजे याच्यात असतो तो खूपच चांगला असतो असं बी काही नाही, आणि जो एकदम साधा असतो खूपच तो हे असतो असं पण काही नाही. दिखाव्यावर जाऊ नका. दिखाव्यावर क्या जाऊ नका. बघा एकदा काय झालं तुम्हाला सांगतो. खेकडा पाहिलाय का? किती जणांनी खेकडा पाहिलाय? सर्वांनी पाहिलं. बरं, खेकडा कसा चालतो?
Nikwade sir, पाहिला नाही, खाल्ला पण.
खाल्लाय का? चालता कसा तो? चालतो असा तिरकत चालतो, बरं नाही ना? चालताना तिरकत चालतो सर. एक खेकडा होता सर, आणि खेकडाची बायको खेकडी. दोघांचं मस्तपैकी लग्न झालं. त्यांना एक मुलगी जन्माला आली, ती पण खेकडा. लहान होतं, ती मुलगी थोडी मोठी झाली, उपवर झाली. मग आईवडिलांनी तिला सांगितलं की म्हणे बेटा, आता तुझ्या लग्नाचं वय आहे, तुझं लग्न करायचं आहे, आम्ही चांगल्या पसंतीचा मुलगा शोधतो. आईवडील कधीही मुलांचं वाईट विचार करत नाही बघा, कधीच वाईट विचार करत नाही. परंतु ही काय हिला देखाव्यावर जाण्याची गोष्ट. म्हणे नाही नाही, मी माझ्या पसंतीचा नवरा करेल, मला ज्याच्यामध्ये काहीतरी विशेष आहे, ज्याच्यामध्ये काहीतरी नाविन्य आहे, काहीतरी वेगळं आहे, वेगळं पण असणारा जो नवरा आहे त्याच्यामध्ये त्याच्या गळ्यात मी हार टाकेल, मी तुमचं ऐकणार नाही, मला सर्व समजतं म्हणे, तुम्हाला काय कळतं म्हणे, आता मी मोठी झाली. असं घरातल्या मुलं मुलीसुद्धा आपल्याला आईवडिलांना सांगतात, मला सर्व कळतं, तुम्हाला काय कळतं, मी आता का लहान आहे का? तसं तिने पण सांगितलं. त्यांनी एक दवंडी पेटवली, पूर्ण परिसराच्या गावोगावामध्ये दवंडी पेटवल्यानंतर प्रत्येक गावाचे सुंदर सुंदर खेकडे गोळा झाले. एक स्वयंवर रचला गेला.
स्वयंवर रचला गेला आणि एक सुंदर सुंदर खेकडे गोळा झाले सर. खेकडे गोळा झाल्यानंतर एकापेक्षा एक सुंदर खेकडे, एकापेक्षा एक सुंदर. आणि मग तिने ते स्वयंवराचा हार, तो गळ्यात हार टाकण्यासाठी ती प्रत्येक खेकड्याजवळ जायची, त्याला बघायची, त्याचे निरीक्षण घ्यायची. पहिला गेला तो काही पटला नाही, दुसरा गेला तो बी पटला नाही, तिसरा गेला तो बी पटला नाही. असं अनेक खेकडे पाहिले तिने, एकापेक्षा सुंदर, एकापेक्षा एक सुंदर खेकडे होते. परंतु एक खेकडा असा होता सर, त्याच्यामध्ये विशेष होतं, तो असा सरळ चालत होता. कारण खेकडा कधीही तिरकच चालतो निसर्गाच्या नियमानुसार, पण तो सरळ चालत होता. तिला असं वाटलं, त्या देखाव्यावरती चालली गेली सर. तिला वाटलं की याच्यामध्ये काहीतरी विशेष आहे, याच्यात काहीतरी गुण आहे, हा वैशिष्ट्यपूर्ण खेकडा दिसतोय. आणि म्हणून तिने कुठलाही विचार केला नाही, आईवडिलांचं ऐकलं नाही, त्या देखाव्यावरती गेली आणि त्याच्या गळ्यात तिने हार टाकला. दोघांचं लग्न झालं. संध्याकाळ झाली, रात्र झाली, ते बिड्यामध्ये गेले. रात्र झाली, अर्धी रात्र झाली, पहाटे झाली. सकाळ सकाळ झाल्यानंतर दुसरा दिवस उजडला. तो जो खेकडा आहे ना, तो खेकडा तिरकस चालायला लागला नेहमीप्रमाणे. झालं काय होतं, आदल्या दिवस त्या खेकड्यांची तो अट्टल बेवडा खेकडा होता आणि त्यांची चांगली पार्टी झालेली होती आणि त्या पार्टीमध्ये कुठेतरी खडकावर आपटला होता, म्हणून तो तसा चालत होता. तिच्या लक्षात आलं की माझं लग्न मी बेवड्याच्या हातात, माझ्या आईवडिलांचं ऐकलं असतं किंवा दिखाव्यावर गेलो नसतो तर मी माझं लग्न स्वतःचं नुकसान करून घेतलं नसतं. म्हणून मित्रो, दिखाव्यावर जाऊ नका आणि आईवडिलांच्या आज्ञा कधी मोडू नका. एक छोटीशी कविता आहे माझी, ती ऐका. कवितेचं नाव आहे माणूस जन्म इथे परत नाही. माणूस जन्म इथे परत नाही, आभाळाला हात पुरत नाही, सागराचे पाणी सरत नाही आणि मध पोळ्यात असल्याशिवाय मधमाशी जवळ फिरत नाही.
वा वा.
आभाळाला हात पुरत नाही, सागराचे पाणी सरत नाही आणि मध पोळ्यात असल्याशिवाय मधमाशी जवळ फिरत नाही. डोंगरावर गवत असल्याशिवाय गुरं ढोरं चरत नाही. डोंगरावर गवत असल्याशिवाय गुरं ढोरं चरत नाही. विस्तवाने हात भाजला म्हणून माणूस काही मरत नाही. विस्तवाने हात भाजला म्हणून माणूस काही मरत नाही. आस पूर्ण झाल्याशिवाय मन काही भरत नाही.
वा वा वा.
हातपाय हलवल्याशिवाय माणूस पाण्यात तरत नाही. हातपाय हलवल्याशिवाय माणूस पाण्यात तरत नाही. अरे माणसा वागून घे आदबीने जीवनात, अरे माणसा वागून घे आदबीने जीवनात, मानव जन्म इथे परत नाही, मानव जन्म इथे परत नाही. Thank you.
गजब.